नमस्कार मित्रांनो, स्विफ्ट चॅटवर पॅट तीनचे म्हणजे संकलित दोनचे गुणनोंद भरण्याची सुविधा ही सुरू करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम आपण SWIFTCHAT हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. जर त्यास अपडेट आलेला असेल तर आपण सुरुवातीलाच अपडेट करून घ्यायचं आहे. आपण प्ले स्टोअरवर जाऊनसुद्धा अपडेट करू शकतो. त्याचबरोबर आपला SWIFTCHAT open केल्यानंतरसुद्धा त्या ठिकाणी अपडेट ऑप्शन येतो. त्यानंतर विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा अशा प्रकारचा मेसेज आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ज्या वर्गाची ज्या इयत्तेची आपल्याला गुण नोंद करायची आहे ती इयत्ता या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. जर सुरुवातीलाच आपल्याला सारांश असेल तर तो सारांशची प्रक्रियासुद्धा म्हणजे सारांश बघितल्यानंतर आपल्याला हे वरचे ऑप्शन येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तीन भाषा म्हणजेच भाषा, मॅथ आणि थर्ड लँग्वेज या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण मराठी भाषा निवडूया. यामध्ये या ठिकाणी आपल्याला मराठी फर्स्ट लँग्वेजची गुण नोंद भरायची आहे, म्हणून आपण मराठी फर्स्ट लँग्वेज यावरती क्लिक करूया. त्यानंतर होय या बटनावर क्लिक करूया. होय यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याची गुण नोंद करायची आहे तो विद्यार्थी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. काळजीपूर्वक या ठिकाणी आपल्याला गुण नोंद करायची आहे, कारण आपल्याला काही सूचना दिलेल्या आहे की आपल्याला थोडासा बदल यामध्ये करता येत नाही एकदा विद्यार्थ्याचे गुण सबमिट झाल्यानंतर, पण त्यासाठी सुद्धा एक दुसरा पर्याय आहे, तोही आपण सांगणार आहोत. या ठिकाणी सदरील विद्यार्थी हा उपस्थित असल्यास उपस्थित करा, अनुपस्थित असल्यास अनुपस्थित करा. मी उपस्थित असं केलेलं आहे. तर अशा प्रकारे मी प्रत्येक प्रश्नांचे जे गुण आहे सदरील विद्यार्थ्याचे ते या ठिकाणी भरून घेत आहे. या ठिकाणी चुकून जर आपल्याकडून एखाद्या प्रश्नाचं उत्तर हे जर आपल्याला चुकून दुसरा अंक त्या ठिकाणी भरला गेला तर त्यासाठीचा पर्याय आपल्याला असा आहे की सदरील विद्यार्थ्याला आपल्याला परत एडिट करून आपल्याला त्याचे परत गुण हे भरता येतात. त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी मेसेज येतो की ही क्रिया पुन्हा करायला आवडेल का, तर आपण त्याला येस म्हणायचं आहे. आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याचे की ज्या विद्यार्थ्याचे गुण आपल्याकडून चुकलेले आहेत भरताना त्या विद्यार्थ्याचे बरोबरचे गुण जे आहेत ते आपण परत भरू शकतो. तरी सदरील विद्यार्थ्याचे सर्व गुण मी या ठिकाणी आता भरून घेत आहे. अतिशय सोपं आहे सगळे. आणि जर एखाद्या वेळेस प्रश्न गुण भरल्यानंतर जर नवीन प्रश्न जर लवकर येत नसेल तर अशा वेळी थोडं थांबायचं आहे, कारण बऱ्याचदा नेटवर्क इश्यूमुळे किंवा सर्व्हर लोड आल्यामुळे प्रश्न येण्यास थोडासा उशीरसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे त्यामध्ये असं घाबरण्यासारखं असं काही नाही. बघा, सदरील विद्यार्थ्याचे गुण भरून भरून झालेले आहे, त्यामुळे या ठिकाणी विषय, विद्यार्थ्याचं नाव आणि पॅट थ्री अशा प्रकारचा उल्लेखसुद्धा या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टुडंट घ्यायचा आहे. नेक्स्ट स्टुडंट घेतल्यानंतर आपण पुन्हा उपस्थित म्हणायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक सूचना आहे, ते सूचना पाळून आपल्याला अचूक अशा प्रकारे या ठिकाणी गुण नोंद करायची आहे.
यामध्ये बऱ्याचदा बऱ्याच शिक्षकांचा शालार्थ I D हा या ठिकाणी नोंद नसल्यामुळे किंवा तो ॲपला जोडलेला नसल्यामुळे बऱ्याच वर्ग शिक्षकांना स्वतःच्या मोबाईल नंबरवरून सदरील गुण हे भरता येत नाही. अशा वेळी ज्या शिक्षकांच्या मोबाईलवरून सदरील शालार्थची नोंद वगैरे झालेली आहे आणि ज्यांचे SWIFTChat अतिशय चांगल्या प्रकारे जे भरतात अशा शिक्षकाच्या मोबाईलवरून सुद्धा आपण भरू शकतो. बघा, आपण या ठिकाणी दुसरा जो विद्यार्थी आहे त्याची सुद्धा गुण या ठिकाणी भरून घेतलेले आहे. म्हणजे मित्रांनो, आपण काय आहे की एकामागे एक आपल्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचे गुण या ठिकाणी भरू शकतो. तुमच्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करा यावरती क्लिक करून आता आपण या ठिकाणी स्टेटस बघा, संपूर्ण पूर्ण झालेले आहे, पूर्ण झालेले असं आहे. एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की एक विद्यार्थी आपला बाकी असताना आपण संपूर्ण विद्यार्थी परत एकदा चेक करून घ्यायचे आहे. आपला फक्त एकच विद्यार्थी आता प्रलंबित आहे, बाकी सर्व विद्यार्थी आपले भरले गेलेले आहेत. म्हणून आपण परत एकदा जो विद्यार्थी प्रलंबित आहे त्याला उपस्थित म्हणूया आणि परत एकदा त्याचे सर्व गुण नोंद या ठिकाणी भरून घेऊया. बऱ्याचदा नेटवर्क इश्यू असतो, त्यामुळे एक प्रश्नाचे गुण हे भरल्यानंतर बराच काळ आपल्याला वेट करावा लागतो. अशा वेळी आपण थोडंसं थांबून वेट जर केलं तर नवीन प्रश्न हा सुद्धा येतो, कारण नेटवर्क हे प्रत्येक ठिकाणी सारखं नसतो. या संपूर्ण वर्गातील विद्यार्थ्यांची गुण नोंद मी आता भरून घेतलेली आहे आणि हा माझा शेवटचा विद्यार्थी आहे. मी हे संपूर्ण आता आपण इयत्ता कशी बदलायची किंवा विषय कसा बदलायचा ते बघणार आहोत. तर अशा प्रकारे या ठिकाणी सारांश सुद्धा आपण बघू शकतो. आता होम मेनू यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे, कारण आपले सर्व विद्यार्थ्याची माहिती भरणं झालेली आहे, ते आपण अगोदरच चेक झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी सदरील मराठी भाषेचा सारांश पण पाहू शकतो, पण आपण खात्री केलेली असल्यामुळे आता आपण विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करा यावरती क्लिक केलं आहे. त्यानंतर परत आपल्याला जो सातवीचा वर्ग आपण निवडलेला होता त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपण मराठीचं थोड्याच वेळापूर्वी भरलेला आहे, आता आपल्याला गणिताचे गुण हे भरायचे असल्यामुळे मॅथ यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर यास होय म्हणायचं आहे. होय म्हटल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपल्याला जे रिस्पॉन्स आहे ते विद्यार्थ्यांचे आता बघा प्रलंबित आहे, कारण आपण आता सुरुवात करतोय गुण नोंद भरण्यासाठी. पुन्हा आपल्याला एक विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्याचे गुण आपल्याला भरायचे आहे तो विद्यार्थी या ठिकाणी निवडायचा आहे आणि ही संपूर्ण गुणनोंद प्रक्रिया जी पॅट तीनची आहे ती आपल्याला हळूहळू सर्व विद्यार्थ्यांचे गुणनोंद भरून पूर्ण करून घ्यायची आहे.